मित्रांनो, एकंदर मका पिकाचा जर आपण विचार केला तर मका पिकाला मोठ्या प्रमाणावर एन पी के खत असतील, त्याचबरोबर शेणखत असतील याची मोठ्या प्रमाणावर गरज ही भासत असते आणि सगळ्यात जास्त खादाड पीक म्हणून देखील मका पिकाला आपण ओळखत असतो. त्याचबरोबर मका पिकाला योग्य वेळेवर, योग्य टायमावर, योग्य परिस्थितीमध्ये जर आपण मका पिकाला व्यवस्थित खत व्यवस्थापन जर केलं तर चांगल्या प्रकारे आपण उत्पादन देखील मका पिकाचं घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की मका पिकामध्ये योग्य खत व्यवस्थापन ना केल्यामुळे प्रति एकराच्या हिशोबाने जे आपल्याला उत्पादन पाहिजे असतं ते उत्पादन आपल्याला मका पिकामध्ये भेटत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, एकंदर मका पिकामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही एन पी के असतील, त्याचबरोबर शेणखतावर जेवढा खर्च करणार त्या पटीमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन हे भेटत असतं. परिणामी मित्रांनो, खत व्यवस्थापन व्यवस्थित असणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि आपण एकंदर मका पिकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये एन पी केमधील नायट्रोजन असेल, त्याचबरोबर फॉस्फरस असेल, या दोन घटकांची मोठ्या प्रमाणावर गरज ही मका पिकामध्ये भासत असते. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये झिंक सल्फेट असेल, त्याचबरोबर बोरान असेल, याची देखील कमतरता या पिकामध्ये पडायला नको. त्यामुळे मित्रांनो, योग्य वेळेवर झिंक सल्फेट त्याचबरोबर बोरांची देखील आपल्याला पूर्तता करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मका पिकाची लागवड करत असताना कोणकोणत्या खतांचा वापर करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मका लागवड करत असताना योग्य खत व्यवस्थापन करणं ही अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. तर मित्रांनो, मका लागवड जर तुम्ही करत असाल तर मका लागवड करत असताना प्रति एकरासाठी तुम्ही एन पी के पंधरा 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 या खताचा, या दाणेदार खताचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, पंधरा पंधरा या एन पी के खताचा वापर करत असताना प्रति एकराकरिता शंभर किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला ही खतं वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यासोबत तुम्ही झिंक सल्फेट दहा किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला याचा वापर करायचा आहे. व्यवस्थितपणे झिंक सल्फेट त्याचबरोबर पंधरा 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 या एन पी के खताचा वापर लागवड करत असताना तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, एन पी के पंधरा पंधराला पर्यायी म्हणून तुम्ही दहा सव्वीस असेल, त्याचबरोबर बारा बत्तीस सोळा असेल यासारख्या खतांचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, बारा बत्तीस सोळा जर तुम्हाला जर पंधरा पंधरा ऐवजी वापर करायचा असेल तर प्रति एकरासाठी तुम्ही पंच्याहत्तर ते ऐंशी किलोग्रॅमपर्यंत तुम्ही बारा बत्तीस सोळा याचा देखील वापर करू शकतात. पर्यायी मित्रांनो, तुम्ही दहा सव्वीसचा जरी वापर करत असाल तर दहा सव्वीसचा वापर करत असताना ऐंशी ते पंच्याऐंशी किलोग्रॅमपर्यंत देखील तुम्ही दहा सव्वीसचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, दहा सव्वीस बारा बत्तीस सोबत देखील तुम्ही झिंक सल्फेटचा वापर तुम्हाला करणं म्हणजे करणंच आहे. वापर करत असताना प्रति एकरासाठी दहा किलोग्रॅमपर्यंत तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, जे मका पिकासाठी झिंक सल्फेट वापर करणार आहात ते झिंक सल्फेट म्हणजे मित्रांनो तेहतीस टक्क्यावालं जे झिंक सल्फेट बाजारात चांगल्या प्रकारे ज्या चांगल्या कंपनीचं नावाजलेल्या कंपनीचं जे झिंक सल्फेट उपलब्ध आहे त्याचा तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला मका पीक लागवड करत असताना डी ए पीचा जर वापर करायचा असेल तर तुम्ही डी ए पीचा देखील वापर करू शकतात. डी ए पीचा वापर करत असताना मित्रांनो प्रति एकरासाठी पन्नास किलोग्रॅमपर्यंत तुम्ही डी ए पी प्लस त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला एम ओ पीचा देखील वापर करावा लागणार आहे. कारण की मित्रांनो ही जी वरची खतं आहेत त्यांच्यामध्ये एम ओ पी आहे, परंतु मित्रांनो डी ए पीमध्ये एम ओ पी नसल्यामुळे तुम्हाला वेगळं एम ओ पी पंचवीस किलोग्रॅमपर्यंत घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला झिंक सल्फेट पाच किलोग्रॅम, त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्हाला बोरांचा देखील वापर करायचा आहे. बोरान एक किलोग्रॅमपर्यंत घेऊन तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो मका लागवड करत असताना एकंदर तुम्ही एन पी के खतामध्ये पंधरा पंधरा पंधरा, त्याचबरोबर बारा बत्तीस सोळा, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस या तिघांपैकी कुठल्याही एका खताचा वापर करायचा आहे. आणि जर या खतांऐवजी जर तुम्हाला डी ए पीचा जर वापर करायचा असेल मका पेरणी करत असताना तर त्याच्यामध्ये तुम्ही डी ए पी पन्नास किलोग्रॅम, एम ओ पी पंचवीस किलोग्रॅम, झिंक सल्फेट पाच किलोग्रॅम प्लस बोरान एक किलोग्रॅम या अशा पद्धतीने तुम्ही प्रति एकरासाठी तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.